सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एक मोठी कारवाई करताना सोलापूर शहरात मागील अनेक वर्षांपासून टोळीने गुन्हेगारी करणाऱ्या आणि दहशत माजवणाऱ्या सालार टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई केल्याने सोलापूर शहरातील गुन्हेगारांनी चांगलीच धडकी घेतली आहे. पोलीस प्रशासनाकडून मिळालेल्या प्रसिद्धी पत्रकामध्ये दिनांक 2/7/2025 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास मौलाना आझाद चौक, नई जिंदगी, सोलापूर येथे फिर्यादी सोहेल रमजान सय्यद यांनी यातील आरोपींना दिलेले हात उसने पैसे परत मागितले असता त्या कारणावरून यातील आरोपी नामे जाफर शेट्टे, टिपू सालार, फैसल सालार, पापड्या, अक्रम पैलवान व त्याच्यासोबत असलेले इतर 3 ते 4 इसम यांनी फिर्यादीस लाथाबुक्क्याने मारहाण केली. तसेच फैसल सालार यांनी फिर्यादीस "मैं इधर का भाई हूँ, कोई आगे आया तो मैं उसे खल्लास कर दूंगा" असे म्हणून चाकूच्या सहाय्याने धमकावले. तसेच नमूद आरोपींनी त्या ठिकाणी दहशत निर्माण केल्याने तेथे जमलेले लोक घाबरून पळू लागले. त्यावेळी तेथील दुकानदारांनी देखील आपली दुकाने बंद केल्याचे पाहायला मिळाले होते. या प्रसंगी फिर्यादीने त्याचा डावा हात त्याच्या आड्या घातल्या. त्यावेळी त्याच्या डाव्या हाताला गंभीर दुखापत झाल्याने ते खाली पडले. त्यावेळी वरील सर्व इसम त्या ठिकाणून पळून गेले होते. याबाबत फिर्यादीने फैसल सालार, राहणार विजापूर वेस, मुल्लाबाबा टेकडी, सोलापूर, जाफर शेटे, राहणार पेंटर चौक, सोलापूर, टिपू सालार, राहणार विजापूर वेस, मुल्लाबाबा टेकडी, पापड्या, राहणार सोलापूर, अक्रम पैलवान, राहणार विजापूर वेस, मुल्लाबाबा टेकडी, सोलापूर व त्याच्यासोबत असलेले 3 ते 4 या इसमांविरोधात दिलेल्या तक्रारीवरून MIDC police Thane येथे भारतीय न्यायसंहिता कलम 109, 189(1), 189(2), 189(4), 191(1), 191(2), 191(3), 190, 351(2) तसेच 49 सह भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 सह फौजदारी सुधारणा कायदा कलम 7 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1), 3, 135, 42 प्रमाणे गुन्हा रजिस्टर करण्यात आला आहे.